Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पोलिसांच्या जाचामुळे गलाई व्यावसायिकाची आत्महत्या. रेणावीतील युवकाने आंध्र प्रदेशमध्ये जीवन संपवले.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
एका बाजूला सांगली जिल्ह्यातील विट्यात गलाई व्यावसायिकांचा महामेळावा सुरू होता, त्याचवेळी तिकडे आंध्र प्रदेशमध्ये येथील एका तरुण गलाई व्यावसायिकाने पोलिसी जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सिद्धेश शिवाजीराव घोरपडे असे त्याचे नाव असून तो खानापूर तालुक्यातील रेणावी येथील मूळचा रहिवासी आहे. सध्या तो तेनाली, विजयवाडा, आंध्र प्रदेशमध्ये सोने चांदी गलाईचा व्यवसाय करत होता. रविवारी पहाटे दोन वाजता गळफास घेऊन त्याने आत्महत्या केली आणि सोमवारी सकाळी रेणावीमध्ये त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सिद्धेशच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ असा परिवार आहे. गेल्या काही वर्षांपासून सिद्धेश घोरपडे याचे आंध्र प्रदेशातील तेनाली, कृष्णा जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या विजयवाडा शहराजवळचे गाव येथे गलाईचा व्यवसाय आहे. गेल्या गुरुवारी एकोणतीस मे रोजी आंध्र प्रदेशचे पोलीस अचानक सिद्धेशच्या दुकानात आले आणि त्यांनी त्याला पकडून पोलीस ठाण्यात नेले. विजयवाडा येथे दरोडा पडला होता, त्यात दागिन्यांची चोरी झाली आणि ते सोने तुमच्याकडे गाळायला पकवायला आले आहे, ते सोने आम्हाला द्या असे पोलिसांचे म्हणणे होते. सोने चोरीचा माल आहे असे माहीत असताना तुम्ही माल घेतला असा आरोप सिद्धेशवर होता. या आरोपावरून सिद्धेशचा पोलिसांनी मानसिक आणि शारीरिक छळही केला. हा छळ सहन न झाल्याने सिद्धेशने माझा छळ सुरू आहे, पोलिसांनी मला भर बाजारात फिरवत नेऊन मारहाण केली असा व्हॉट्सअपवर स्टेटस रात्री बारा वाजता टाकला आणि दोन वाजता आत्महत्या केली. त्यानंतर ताबडतोब सिद्धेश घोरपडेचा मृतदेह रेणावी जिल्हा सांगलीकडे आणण्यात आला. एकीकडे महाराष्ट्र सरकार सोने चांदी गलाई व्यावसायिकाला लघु उद्योगाचा दर्जा देणार आहे अशी घोषणा मंत्री उदय सामंत करत होते, त्याच दिवशी आंध्र प्रदेशमध्ये पोलिसांच्या छळाला एक गलाई व्यावसायिक बळी पडल्यामुळे गलाई व्यावसायिकांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.